नमस्कार मैत्रिणी, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज बहुगुणी औषधी अशी एक पानांपासून रेसिपी आणलेली आहे. ती पानं आहे शेवग्याची पानं. शेवग्याच्या शेंगांचे तर छानपैकी भाजी किंवा रस्सेवाली असं सगळं बनवतातच, पण पानांपासून सुद्धा आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. पहा, आपल्याला पानं कशी तोडून घ्यायचे, मी तोडून दाखवत आहे तुम्हाला. हे पहा कशी तोडायची आहे. अशी मस्त पानं पाने आपल्याला घ्यायची आहेत पहा. आणि फुलंसुद्धा तेवढीच उपयोगी असतात आपल्या शरीरासाठी. देठं काढून टाकलेले आहे आणि पानं पानं फक्त घेतलेली आहे. याच्यापासून आपल्याला एक मस्त अशी रेसिपी बनवायची आहे. आता पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे, फुलंसुद्धा त्याच्यात टाकलेली आहे, कारण आ आयुर्वेदामध्ये शेवग्याच्या पानांना आणि फुलांना खूप महत्त्व दिलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे आणि स्वच्छ असं धुवून घेणार आहे, कारण त्याच्यावरती कचरा किंवा मुंग्या वगैरे जास्त असतात फुलांमध्ये वगैरे, असं सगळं निघून जाण्यासाठी मिठाच्या पाण्यात दोन मिनटं असं ठेवणार आहे आणि छान दोन पाण्याने मस्तपैकी धुवून घेणार आहे. एवढी छान रेसिपी होणार आहे. पहा आपली किती मस्त रेसिपी आपल्याला करून घ्यायची आहे. आता पाणी त्याचं छान गाळून घ्यायचं आहे सगळं. आणखीन एक पाण्याने आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून द्यायचं आहे आणि छान अशी आपल्याला भाजी साफ आपल्याला मिळेल अशी धुवून घेतलेली आहे मिठाच्या पाण्यामध्ये. पहा किती कचरा पण त्याच्यात असतो, तो सुद्धा खाली बसलेला आहे पाण्यामध्ये. आता आपल्याला भाजी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर याच्यासाठी घालायची आहेत, त्या रेसिपीला कोथिंबीरीचा सुद्धा मस्त स्वाद येतो. आता आपल्याला हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे. याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला थोडंसं आपल्याला जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे वाटायला. असं वाटण करून घ्यायचं आहे बारीक बारीक वाटल्यानंतर आता मी त्याच्यात घालून घेणार आहे शेवग्याच्या पाल्यामध्ये आणि कोथिंबिरीमध्ये. छान अशी ते वाटण घालून घ्यायचे आपल्याला. त्याच्यामध्ये आणखीनही काही जिन्नस आपल्याला घालायचे आहे त्याच्याने. आता मी छान असं त्याच्यामध्ये ओवा घातलेला आहे आणि तीळ घातलेले आहे. तीळ दोन चमचे आहे, ओवा एक चमचा आहे. आता गरम मसाला घालून घेतलेला, हळद घालून घेतलेले एक एक चमचा असं सगळं. लाल तिखटही घरगुती घातलेले आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सगळं आहे. गरम मसाला वगैरे सगळं असतं घरगुती, असं लाल तिखट आहे ते. छान असे हिंग घातलं आहे, हिंगाने त्याचं पाचनसुद्धा छान होतं आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार.
चवीनुसार मीठ घातल्यानंतर ते सगळं एकत्र करायचं आहे. असं मसाला सगळं आपल्या त्या पानांना छानपैकी चोळून घ्यायचा आहे आणि मिठाणीसुद्धा त्या पानांपासून चांगला थोडंसं पाणी सुटेल त्याला. पाणी सुटल्याने काय होणार आहे, आपल्याला थोडंसं आपण तेल घालून घेऊ त्याच्यात. पहा, तेलाने असे मौसूद होणारी रेसिपी आहे ती, खूप सुंदर. असं तेल घातल्याने आपल्या हातालासुद्धा ते चिटकणार नाही आणि छान त्याचं टेक्चर येईल. म्हणून थोडंसं मी तेल एक चमचाभरच घालून घेतलेलं आहे, जास्त काही घातलेलं नाही. आता हे आपल्याला एक वाटी घालायचं आहे ज्वारीचं पीठ. हेल्दी रेसिपी अशी आपल्याला बनवायची आहे. आणि हे चण्याचं पीठ आहे, चण्याच्या डाळीचं पीठ, ते सुद्धा मी छोटी वाटी घेतलेली आहे आणि मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. असं सगळं आपल्याला घोळवून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. जोपर्यंत आपल्याला पानाचा हपका लागत नाही तोपर्यंत छान त्या पाण्या पानांमध्येच आपल्याला घोळवून घ्यायची आहे. आता पाणी आपल्याला लागत आहे थोडंसं, असं थोडं थोडं करूनच आपल्याला पाण्याचे हपके मारायचे आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पातळ होईल आपल्याला. आपल्याला असं भाकरीसारखं पीठ करून घ्यायचं आहे. ही रेसिपी खायला तर एवढी छान लागतेच, पण मुलांना हे पा अशी पा शेवग्याच्या पानांची भाजी जरासुद्धा आवडत नाही, कारण ती चिवट लागते आणि थोडीशी कडवटही लागते. म्हणून आपल्याला अशी एक ट्रिक करून मुलांच्या पोटात कशी शेवग्याच्या पानांची भाजी जाईल हे असं करून बघायचं आहे आपल्याला, आणि मुलं मागून मागून खातील अशी रेसिपी करायची आहे. पहा, आता पीठ मळून घेतलेलं आहे, छान सगळं पिठाचा गोळा झालेला आहे आणि भाकरीसारखंच मळून घेतलेलं आहे. आता एक चाळण घेतलेली आहे मी, चाळणीला छान असं आपण ब्रशिंग करायचं आहे तेलाचं. तेलाचं ब्रशिंग केल्यानंतर आपल्या चिटकणार नाही अशी वस्तू त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे रोल करून. आपल्याला रोल करायचे आहेत ह्या पिठाचे रोल करून आपल्याला आपण जशा कोथिंबीर वड्या करतो, पालकच्या वड्या करतो, आणखीन कशाच्याही आपण वड्या करतो, कोबीच्या करतो, अशा आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहे शेवग्याच्या पानांपासून. पहा, आहे का नाही भन्नाट रेसिपी आणि खूप सुंदर होणार आहे. कोणालाही आवडणारी अशी रेसिपी आहे. लहान मुलांना तर आवडणारच आवडणार आणि मोठ्यांना सुद्धा. मोठी तर खातातच शेवग्याच्या पानांची भाजी, पण लहान मुलं भाजी खात नाही, म्हणून मी असा एक ट्रिक करून आपल्याला एक रोल करायचा आहे आणि छानपैकी त्याच्या आपल्याला वड्या करून घ्यायचा आहे. पहा, तुम्हाला अशा आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि मैत्रिणींनो सबस्क्राईबही करायला विसरू विसरू नका. छान अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा आणि अशी बहुगुणी आयुर्वेदिक शेवग्याच्या पानांची रेसिपी कोणालाही खाऊ घाला आणि छानच आपल्या शरीरासाठी उपयोग होईल. कॅल्शियम, विटॅमिन्स आणि भरपूर काही त्याच्यामध्ये बहुगुणी अशी आयुर्वेदामध्ये सांगितलेली शेवग्याची पानं आपल्या शरीरासाठी उपयोगी तर असतात, पण अशी रेसिपी करून खाल्ली तर छानच लागणार आहे. पहा, मला कमेंटमध्ये करून सांगा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मी अशी केलेली. आणि पहा, आपले रोल तयार झालेले आहेत आता. आणि छान असं आपल्याला ते रोल केल्यानंतर व्यवस्थित आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊ. तुम्हाला जर मोठे आवडत असले तर मोठे करा, छोटे आवडत असले तर छोटे करा. असे मी करून घेतलेले आहेत रोल. आता आपल्याला ते वाफवायसाठी ठेवायचे आहेत. असं सगळं व्यवस्थित पाणी गरम झालेलं आहे ते आणि त्याच्यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायच्यात. आपल्याला पंधरा मिनटं ठेवायचे आहेत ह्या. आणि छान अशा आपल्या वड्या झाकण लावून ठेवले तर पटकन वाफून होतील आणि मस्त शिजून तयार होतील. त्याच्यासाठी आपण एक चटणी करून घेऊ पहा. आणि कांदा घातलेला आहे आणि एक टॅमॅटो, एक कांदा, लसूण थोडेसे दोन तीन पाकळ्या आहेत आणि अद्रकही घेतलेला आहे थोडासा असा कापून, मिरच्या घेतलेल्या आहेत दोन चार आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, देठा सकट घेतलेली आहे. पहा, अशी छान आपल्याला चटणी करून घ्यायची आहे आणि त्याच्यात थोडंसं आपण मीठही घालून घेऊ. मिठाचंही प्रमाण आपल्या चवीनुसार घाला, म्हणजे ती चटणी अप्रतिम अशी लागणार आहे. आता छान वाटून घेऊ आपण चटणी, बारीक वाटून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यात टॅमॅटो, आता थोडं जिरंही घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, जिऱ्याचाही स्वाद छानच लागणार आहे चटणीमध्ये. आता बारीक वाटून घेतलेली आहे आणि आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ ठेवण्यासाठी. सगळी आपल्याला काढून घ्यायचं आहे. किती सुंदर दिसत आहे चटणी पहा, आणि खायला एवढी मस्त लागणार आहे कारण त्याच्यात टॅमॅटो आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि खोबरं तर अजिबात नाही आहे. अशी वेगळी मी घेत केलेली आहे कोथिंबीर पासून आपल्याला चटणी. आता मी एक पॅनमध्ये गरम गरम तेल घेतलेलं आहे कडकडीत, त्याच्यात जिरं, मोहरी आणि कढीपत्ता अस आणि हिंग घालणार आहे. पहा, हिंगाची फोडणी दिल्यावरती आपली चटणी मस्त आणि अप्रतिम लागणार, खायला तर एकदम चटपटीतच लागणार. किती छान खमंग फोडणी बसलेली आहे तुम्ही पाहू शकता. मस्तच चुरचूर चुरचूर आवाज येतोय आणि सुगंधही तेवढा मस्त सुटलेला आहे हिंगापासून. अशी सगळी आपल्याला ढवळून घ्यायची आहे, छान एकजीव करायचा आहे त्या चटणीचा.
म्हणजे आपल्याला खायला अप्रतिम तर लागणारच आहे. पहा किती सुंदर दिसते ती चटणी. आता आपल्या वड्या छान वाफून झालेल्या असतील. गॅस आता आपण बंद करू आणि पाहू शिजल्यात का. पहा सुरीच्या टोकाला अजिबात सुद्धा ते पीठ लागत नाहीये. आपण आता गॅस बंद करून घेऊ आणि छान थोडा वेळ दोन मिनटं असं झाकून ठेवू, कारण आपलं पाणी ते गरम आहे, छान त्याची वाफ अजूनही त्याला बसेल आणि छान असं आपल्या वड्या शिजून होतील. पहा वड्या छान झालेल्याच आहे आणि थंडसुद्धा झालेल्या आहेत. थंड करून घेतलेल्या आहेत पाच मिनटं ठेवून अशा वाऱ्यावरती. आता आपले त्या कापून घेऊ आणि त्याच्या वड्या करून घेऊ. वड्या अशा करायच्या आहे, पातळ थोड्या करायच्या आहे, मीडियम साईजमध्ये करायच्या आहे, म्हणजे त्याचे कुरकुरीतपणा छान येईल. अशा वड्या करून पहा. आणि ह्या ज्वारीपासून आहेत त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला पहा मस्त झालेल्या आहेत वड्या, कापून घेतलेल्या आहेत त्या. आणि ज्वारीच्या पिठापासून असल्यामुळे त्या आपण अशाही खाऊ शकतो आणि तुम्ही साईडलाही वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आता तेल गरम झालेले आहे, आपण छान अशा तळून घेऊ. थोड्या थोड्या घालायच्या आहे, जास्त घालायच्या नाही, गर्दी करायची नाही तेलामध्ये, नाहीतर त्या अशा फिसकटतात. म्हणून थोड्या थोड्या घालून गरम गरम तेलामध्ये पहिल्या घालायच्या आहे, नंतर मग स्लो गॅसवरती आपल्याला कुरकुरीत अशा वड्या तळून घ्यायच्या आहे. छान असे रेसिपी आपली झालेली आहे. पहा तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला ही अशी बहुगुणी रेसिपी कशी वाटली. आरोग्यासाठी छान अमृत मानलेलं शेवग्याच्या पानांपासून बनवलेली रेसिपी खूप सुंदर झालेली आहे. तुम्हाला वाटलं तर मला कमेंटमध्ये कळवा आणि जरूर करून बघा. अशी रेसिपी मस्तच झालेली आहे. आणि आपण छान अशा तळून घेऊ, कुरकुरीत होत्यात. आणि आपल्या त्याच्यामध्ये ज्वारीच्या पिठा असल्यामुळे आपण अशीही चटणीबरोबर खाऊ शकतो आणि दुसरं काही आपल्याला चपातीची भाकरीची सुद्धा गरज लागणार नाही, अशी छान रेसिपी झालेली आहे. पहा मस्त खमंग कुरकुरीत तळून झालेल्या आहेत त्या. आता आपण थोडं थोडं असं हलवत राहू म्हणजे त्याला छान कुरकुरीतपणा येईल. पहा झालेल्या आहेत आपल्या वड्या तळून, किती सुंदर सोनेरी कलर आलेला आहे आणि कुरकुरीतही झालेले आहे. पहा मस्तच दिसत आहेत. आता त्या आपण छान काढून घेऊ एका डिशमध्ये आणि आपल्याला खायला वाढून घेऊ. पटकन डोळ्यात भरणाऱ्या अशा वड्या झालेल्या आहेत. खुसखुशीत तर होणारच आहेत, पण कुरकुरीतही तेवढ्या झालेल्या आहेत.
पाच मिनटंसुद्धा लागत नाही आपल्याला तळायला, त्या अशा छान मंद गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. शेवगाच्या पानांपासून आपण भाजी बनवतो आणि शेंगांपासून आपण रस्सेवाली भाजी बनवतो, सुकी भाजी बनवतो, डाळ टाकून भाजी बनवतो, पण शेवग्याच्या पानांपासून कोथिंबीर वड्या बनवतो, अशा वड्या मी बनवलेल्या आहेत. पहा किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला मी आवाज करूनही दाखवते. पहा कुरकुरीत एकदम झालेल्या आहेत त्या वड्या. छान असे खायला तर कुरकुरीत लागणारच आहे आणि दिसायलाही तेवढ्या छान दिसत आहेत. पहा मी तोडून दाखवते किती खुसखुशीतपणा त्याच्यामध्ये आलेला आहे आणि कुरकुरीतपणा आलेला आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही शेवग्याच्या पानांच्या वड्या बनवलेल्या आहेत, अशा मस्त झालेल्या आहेत. पहा करून असा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणो आणि सबस्क्राईबही करा. खूप सुंदर वड्या झालेल्या आहेत, दिसायलाही खमंग दिसत आहेत वड्या. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आणि छान कमेंटमध्ये मला कळवा का तुम्हाला ह्या वड्या कशा वाटल्या. दिसायलाही तीळसुद्धा त्याच्यावर छान असे दिसत आहे. पहा मस्त कुरकुरीत. बाय मैत्रिणींनो.